रजिस्टर वाटणीपत्रानुसार गेल्या चोवीस वर्षापासून पाठपुरावा करूनही विहिरीचं सामायिक क्षेत्र जाणीवपूर्वक नोंद होत नसल्यानं हेरलेमधील शेतकरी सुरेश श्रीधर मगदुम यांनी उपोषण सुरू केलंय. त्यासाठी ते हेरले ते हातकणंगले तहसीलदार कार्यालयापर्यंत चालत आले आणि सकाळी अकरा ते सहा या वेळेत तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं. न्याय मिळाला नाही तर पुढील नऊ दिवस रोज चालत येऊन उपोषण करण्याचा इशारा मगदुम यांनी दिलाय. तसंच पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथले शेतकरी सुरेश श्रीधर मगदुम आणि त्यांचे भाऊ सुनील मगदुम यांच्यामध्ये दोन हजार एक साली शेती आणि घरामध्ये वाटणी झाली. रजिस्टर वाटणीपत्राप्रमाणे नोंद होण्यासाठी हेरले तलाठी यांच्याकडे रीतसर अर्ज करण्यात आला, पण तत्कालीन तलाठ्यांनी सामायिक विहिरीचं क्षेत्र वगळून इतर नोंदी घातल्या आहेत. सामायिक विहिरीची नोंद व्हावी यासाठी सुरेश मगदुम यांनी दोन हजार एक पासून प्रयत्न सुरू केलेत, पण प्रशासनानं दखल घेतली नसल्यानं सुरेश मगदुम यांनी उपोषण सुरू केलंय. त्यासाठी हेरले ते हातकणंगले तहसीलदार कार्यालयापर्यंत ते चालत येऊन उपोषणाला बसले. तहसीलदारांकडून न्याय मिळाला नाही तर एकोणतीस जुलैपासून हेरले ते इचलकरंजी प्रांत कार्यालय असा अठरा किलोमीटरचा प्रवास चालत करणार, पण सकाळी अकरा ते सहा या वेळेत प्रांत कार्यालयासमोर उपोषण करणार असा निर्धार त्यांनी जाहीर केलाय. त्यानंतर सात ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत रोज हेरले ते Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत चालत जाऊन उपोषण करणार असून त्यातूनही न्याय मिळाला नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा मगदुम यांनी दिलाय.